तर जय शिवराय मित्रांनो, पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे. सगळे ढग किती छान वाटत आहे आणि अशाच ठिकाणी आपल्याला कॉल आलाय. बघा ना किती सुंदर वाटतंय, निसर्गरम्य वाटतंय. आणि समोरच घर दिसत असेल बघा, आता समोर घर दिसेल तुम्हाला, तिथेच साप निघाला. यापूर्वी मी 2 वेळा इथे साप पकडलाय घरात आणि हा तिसरा आहे. त्या मावशी आपल्याला नेहमी कॉल करतात साप निघाल्यावर. बघूयात आता इथे आज कोणता भेटतोय. काय म्हणता मावशी, किती साप निघतात?
हा ना.
कुठे गेलाय आता?
अहो मी इथे साडी पिको करत होते आणि कुत्रे भुंकले.
हा
ही बाटली नाही का तिथं त्यांनी त्याला अडवलं.
हा,
ती धामीन सारखं आहे, चॉकलेटी कलर आहे, लई चपळ आहे.
चपळ आहे का लय?
हा नाही नाही, आम्ही राखणच थांबलो इकडे.
घरात गेलं ते बाहेर आलंच नाही का? बरं बरं. डॉगी गेलं काय आपलं? कुत्तू गेला?
गेला ते काय हात ते गेले.
तो आडून धरतो ना दरवेळेस सापाला.
हा त्यांनी त्याचा ते आवाज पण वेगळा येतो ना साप.
केवढा आहे पण, लांब किती आहे?
हा लांब आहे, असा एवढा लांब आहे, चॉकलेटी कलर आहे, पण चपळ आहे जास्त.
मोठा आहे का? चॉकलेटी कलर आहे का?
ते काय माझ्या मोबाईलला पडला तर.
चपळ आहे. हो का, आपण एकदा घोणस पकडली, एकदा नाग पकडला, आता बघू कोणता आहे. दोन्ही वेळेस विषारी. आता बघ, मला असं वाटतंय धामण आहे.
पण आता ती ऐका ना, हा लयच अडचण आहे तिथं साडी.
साडी खाली का त्या? अडचण आहे का?
नाही नाही, एकटं जाता का?
मोबाईल पडलाय, तुम्ही फेकला काय मोबाईल?
अहो फेकला काय, मी ते खुर्चीहून पळाले ना साप मागच्या खुर्ची.
अच्छा, तुम्ही घाबरून पळाले म्हणून फोन तिथे पडला.
हा मी घेतलंच नाही परत.
बरं, आधी बघते कुठे दिसतंय. ठीक आहे, फोन घ्या तुमचा फक्त.
अहो तिथं पाय बी सावध सावध साडीची इथं
थांबा, हे पिको फॉल करताय का तुम्ही इथे? अच्छा,
कशाच मी लोकांचं नाही करत, माझं नवीनच मशीनचं उद्घाटन.
तर मावशी इथे बघा साडी तशीच टाकून पळाल्यात. नाही नाही, मी साडीला पकडले. वरती ठेवू का मशनीवर?
ठेवा ठेवा, काय विचारू नका तुम्हाला, जे काय करा ते करा.
बरं बरं, हा देवाला आहे.
हा
इथेच मागच्या वेळेस नाग पकडला होता, आत घुसला आणि इकडे.
हा
आता चप्पल काढते मी जरा.
नाही नाही, राहू द्या, अहो, चप्पल राहू द्या.
देवार आहे ना, राहू दे का,
नाही नाही, राहू दे राहू दे, असं नाही ते का देव मान्य करेन.
देव करीन मान्य, बरोबर आहे.
सिक्युरिटी पण महत्वाची.
मागच्या वेळेस इथं नाग पकडलेला मित्रांनो मी.
ती मागची साडी
आता बघू कोणता आहे इथे. इकडे चालला असेल,
बघा ना, पण आता कुठे काय
सामान हल्ला असेल तर काय. मागच्या वेळेस बरोबर इथं लपलेला ह्या पाटाखालीच्या इथं.
माग जाऊ नका देऊ बरं का, माग पण
आणि इकडे तर सगळं क्लिअर दिसतंय, काय नाहीये म्हणून. तिकडे एक टेबल आहे, तेवढा एक बघूया. नाही तर मग आत पण गेला जाऊ शकतो मावशी, असं काही नाही.
जाऊ शकतो ना तुम्ही, बघा ना.
सुरू झालं होते थोडंसं टेबल. हा हा, काहीतरी दिसतंय बरं का, पण कोणतं आहे बघावं लागेल. आहे आहे मावशी, आहे आहे. हे इथे टेबल टीव्हीच्या टेबल खाली माग बसलाय बघा.
टीव्हीच्या टेबल खाली आहे मावशी.
हा, टीव्हीच्या टेबल खाली जाऊन बसलाय. धामण आहे, धामण.
दामन.
हो, धामण. चपळ येते हो. तर धामण साप आहे मित्रांनो, बिनविषारी आहे. मागच्या वेळेस एकदा घोणस, एकदा नाग पकडला. इथे फट खूप आहे दरवाजाला मावशींच्या. मी नेहमी आले की मावशींना म्हणते बंद करा फट, पण आज दरवाजा उघडा होता आणि कुत्र्यांना घाबरून त्याला सुचलं नाही कुठे पळावा आणि तो घरामध्ये घुसला. मागच्या वेळेस पण कुत्र्याने सापाला घाबरवलं आणि तो पटकन घरात घुसला. ह्यावेळेस तसंच झालंय. तर धामणी घेऊयात त्याला रेस्क्यू करून आपण, नाहीतर लय पळापळ करेन आपली. तो सेटअप बॉक्स असा उचलून घेते ना इकडे. हा ठेव. अरे ते साड्या खराब होतील रे, इकडे घे. थांब. हा बस बस, बसला इथे निवांत. त्याला आपली चाहूल जाणवलेली आहे. कांद्याला विळखा घालून बसलाय, कॅडबरी बिटबरी. धामणाचे मित्रांनो बघा, छोटंसं तोंड आणि म्हटलं होतं काकू काय असर आहे, छोटंसं तोंड असतं शरीरापेक्षा. शेपटीचा भागाची डिझाईन थोडी वेगळी दिसते आणि तोंडाच्या खालून जे आहे ते तो प्लेन दिसते, शेपटी जाळीदार दिसते, काळ्या काळ्या रेषा दिसतील. जे बाहेर काढतोय त्याला चाहूल जाणवली आहे आपली, पण अजून पूर्णपणे भीती नाही जाणवली, नाही तर एवढ्या स्पीडमध्ये पळतो ना हा. प्रयत्न करूयात पकडण्याचा. चला
आला तुमच्याकडेच परत तो. तुमच्याकडेच आला. पायात आला तुमची.
पकड पकड रे, पकड पकड पकड, जायचं पळून. पकड.
नाही नाही, तिकडेच गेला परत टेबल खाली. हा.
ए, माझ्या पायाला bite केलाय. चिडलाय खूप आता तो. बस बस बस, पकड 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 पकड.
हम्म, हम्म, हम्म.
लय लेट करतो. साप पळून गेला पकडणार का? जा बाहेर. चावतोय बघ, चावतोय तो. चिडलाय जरा, चिडलाय. थांब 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 थांब, गडबडू नको, गडबडू नको, गडबडू नको.
नको
गेला बाई.
वरती धर,
मोबाईल नाही आला.
धर वरती अजून, तसं शांत नाही होणार, वरती धर.
ट्रेनिंग घेऊ, ट्रेनिंग करू. घाबरत आम्ही गावाला आवडलो तो.
सूरज जरा नवीन आहे मित्रांनो, पण होईल ट्रेन. बिनविषारी साप आहे म्हणून मी त्याच्या हातामध्ये देत असते. जरी चावला तरी त्याच्यापासून जीवाला काही धोका नाहीये त्याच्या.
विचारी विचारी नाही का?
त्यामुळे धामण साप हा चपळ असतो आणि प्रशिक्षण म्हटलं ना की धामण सापावरूनच बरंच काही शिकायला भेटतं, कारण तो तेवढा चपळ असतो त्यामुळे. ओके, तर साप नंतर शांत होतात.
गाडी पकड, गाडी पकड.
सूरज नवीन नवीन आहे त्याच्यामुळे त्याच्या हातामध्ये तो पटकन शांत होईना झालाय आणि तरी पण त्याने चांगल्या प्रकारे त्याला शांत केलंय. पूर्ण पिवळसर आहे. हो हो हो, काय नाही काय नाही, नाही नाही नाही.
करू चावत नाही का तुम्हाला? मागं करू
तर थोडंसं हळूवारपणे त्यांना
चावत नाही तुम्हाला?
चावतो ना, एवढा वेळ चावत होता दादा. तर आता बघा एकदम शांत झालेलं आहे. हो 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 हो. तोंडाचा भाग बघा कसा दिसतोय, निमुळता आणि खाली काळ्या काळ्या रेषा दिसतील.
किती का पडली? ते भाऊ आहे काय? तुम्ही भाऊ आहे तुम्ही?
तर आता झालं बघा शांत.
चावलं का?
शांत करून त्याला आपण पॅक करत असतो, कारण चिडलेला असतो तर तो बॅगेमध्ये पटकन जातही नाही, इकडे तिकडे खूप धडपड करत असतो. त्यामुळे असं शांत झाला की आपण त्याला बॅगेमध्ये भरतो. त्यालाही थोडासा एक कम्फर्टनेस म्हणतो ना आपण, तो त्याला जाणवतो आणि तो पण मग बॅगेमध्ये व्यवस्थित पॅक होतो. आता बघा किती शांत झालंय. तुम्ही बघितलं पकडलं त्यावेळेस कसा उड्या मारत होता, खूप जंप घेत होता. आणि वरून जर बघितला तर काळा दिसतोय. शेपटी टोकदार असते, कुठल्याही प्रकारचा काटा नसतो शेपटीमध्ये. ही एक अंधश्रद्धा आहे, वाढ झपाट्याने होत असते म्हणून असं वाटतं लोकांना की काटा आहे. आणि खालून जर बघितलं तुम्ही या बाजूला तर पिवळा आहे, बिनविषारी आहे, इंग्लिशमध्ये रॅट स्नेक. आजूबाजूला थोडासा निसर्गरम्य परिसर आहे, त्याच्यामुळे उंदीर वगैरे इथे भरपूर प्रमाणात असतील आणि उंदरांना खाण्यासाठी हा येत असतो. त्याचं नावच रॅट स्नेक आहे, कारण उंदीर खूप प्रमाणात खातो. शेतकऱ्यांचा मित्र याला मानलं जातं. आता आपण पॅक करून घेऊ, जास्त माहिती काही देत नाही.
त्यांनी सांगितलं ना पण मला, मी एकदम रिलॅक्स.
हा ना, हुशार आहे, खूप हुशार आहे. कुठे चावली?
नॉर्मल
हे नॉर्मल दात लागलेत बघा.
नॉर्मल लागला एकदम.
काय औषध वगैरे त्याला?
नाही नाही, काही विषय नाही. टीटीचं इंजेक्शन घेऊ शकतो, कारण बॅक्टेरिया वगैरे असतात ना तोंडामध्ये. जास्त काय प्रॉपर असा bite बसला असता, जोरात चावला असता. नॉर्मल घाबरत घाबरत पकडत होता, त्यामुळे चावली त्याला ती. ठीक आहे, बॅगेमध्ये पॅक करू.
पोरगी लय डेअरिंग आहे. सगळं शिकलेलं, सगळं माहिती आहे पण कसं काय माहिती आहे बिनविषारी?
कोर्स केलाय ना.
मग आता आपल्या कसं जाती आहेत ना त्यांच्या, विषारी बिनविषारी. विषारी साप मोजके ते, बिनविषारी सापाचं प्रमाण जास्त आहे. जाती माहिती झाल्या की मग ओळखता येतं त्याच्यावर विषारी.
बरोबर.